इवलेसे रोप लावियले ज्ञानी, वटवृक्ष झाला आज सह्याद्री. उज्ज्वल भविष्य हे घडविण्यासाठी.
चिंचघरी सती पालक शिक्षक सभा आणि त्याचबरोबर या शाळेच्या माध्यमातून शाळेला आणि विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना आपल्या क्षेत्रामध्ये यश मिळालं त्यांचा देखील आज हा बक्षीस समारंभाचा आणि सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाच्या औचित्य साधून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आणि आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी अभूषण खसाळे, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक वरेकर सर, सकपाळ सर, पालक संघाचे आमचे प्रवक्ता असेल सीताराम दादा असतील, पप्यादा, इतर देखील उपस्थित असलेल्या पालक संघाच्या माझ्या सगळ्याच भगिनी, माझ्यासोबत आलेले मुरादभाई आंबेडकर, रुस्तम कोपरे, दिनेश कदम, मोहिते, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पालक वर्ग, माझ्या सगळ्या भगिनी, विद्यार्थी, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक वर्ग, बंधू आणि भगिनींना मी नावं सगळ्यांची घेत नाही कारण लाईट नसल्यामुळे फॅन पण नाही, तुम्हालाही वेळ खूप झाला. मी सुरुवातीला ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळाली त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांना नाही मिळाली म्हणून तुम्हाला मिळाली, कारण त्यांना मिळाली असती तर तुम्हाला मिळाली नसती, त्यांनाही तेवढंच त्यांचं अभिनंदन करतो. कारण बक्षिसं मिळायचा हा टप्पा आहे, हा काय अंतिम टप्पा नाही. याच्या पुढेही आपल्याला ज्यांना नाही मिळाले त्यांनाही मिळण्यासाठी ते प्रयत्न करणार आणि ज्यांना मिळाले त्यांनी ते टिकवण्यासाठी प्रयत्न करत राहायचे. त्यामुळे दोघांनाही मनापासून शुभेच्छा. न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खेर्डी सती या हायस्कूलला देखील गांधी तीर्थ स्वच्छ शाळा पुरस्कार हा राज्यात आपला पहिला नंबर आपल्या शाळेला मिळाला, ही तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट.
11:30 वाजल्यापासून आतुरतेने वाट पाहत होतो ते सह्याद्री शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष आणि चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय शेखरजी निकम साहेब, त्याचबरोबर त्यांच्या समवेत उपस्थित चिपळूण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अभिषेक खसाळे,
इवलेसे रोप लावियले ज्ञानी, वटवृक्ष झाला आज सह्याद्री.
उज्ज्वल भविष्य हे घडविण्यासाठी ज्ञानाचा मार्ग आज सह्याद्री.
सह्याद्री.
गंध निळा क्षितिजाच्या कुशीत सूर्य तळपत होता. ज्ञानगंगेची अमृतधारा आम्हास प्राशित होता.
शिक्षणाच्या प्रगल्भतेने जीवन उजळून गेले, या तेजाला अभिमानाने म्हणतो आम्ही सह्याद्री.